Heart diseases हे अनुवंशिक असतात का? तर एखाद्या व्यक्तीचे जर रक्तातल्या नातेवाईकांपैकी कुणाला जर हार्ट डिझीज असेल आणि ते सुद्धा त्यांच्या वयाच्या साठाव्या वर्षापूर्वी झालं असेल, तर आपण असं म्हणतो की त्या व्यक्तीसाठी फॅमिली हिस्ट्री स्ट्रॉंग आहे हार्ट डिझिजेससाठी. म्हणजे आपण एका साईडला असं म्हणतो की हार्ट डिझिजेस हे अनुवंशिक आहेत, पण हेही तितकंच खरं आहे की जर एखाद्या व्यक्तीने चांगली जीवनशैली ठेवली, म्हणजे त्यांना जर चांगला आहार ठेवला, नियमित व्यायाम घेतला, झोप नीट ठेवली, स्ट्रेस नीट मॅनेज केला, काही व्यसन नसेल, तर मग त्याला अनुवंशिकता असू दे या अथवा नसू दे, तो हार्ट डिझिजेसचा जो धोका आहे तो पूर्णपणे टाळू तरी शकतो किंवा तो त्याला प्रोलॉंग करू शकतो. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर स्ट्रॉंग फॅमिली हिस्ट्री आहे आणि तो चांगली जीवनशैली जगतोय, तर तो ती कदाचित त्याला जो हार्ट डिझीज पंचेचाळीसाव्या वर्षी होणार असेल तर तो त्याला कम्प्लिटली टाळू शकतो किंवा तो त्याला पुढे ढकलू शकतो. आणि एखाद्या वंश व्यक्तीला जर हार्ट डिझिजेसची फॅमिली हिस्ट्री नाहीये आणि जर त्यांनी त्याचं जीवनशैली व्यवस्थित ठेवली नाही, तर त्याला लगेचच चाळीसाव्या वर्षी पण त्याला हार्ट डिझीज हा होऊ शकतो. तर बॉटम लाईन काय आहे की तुम्हाला फॅमिली हिस्ट्री असू दे अथवा नसू दे, चांगली जीवनशैली ठेवणे हे सगळ्यांसाठीच गरजेचं. Thank you.